नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे आता या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण सध्याच्या कंडिशनला हा सवाल उत्पन्न झालाय की अखेर एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एक ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. आणि कांद्याच्या बाजारभावात एक ऑक्टोबर नंतर जो प्रचंड बदल होणार आहे, तर या बदलामुळे अखेर एक ऑक्टोबर नंतर नक्की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. देशांतर्गत बाजारामध्ये एक ऑक्टोबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा वाढताना दिसणार आहे किंवा घटताना दिसणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वजण घेणार आहोत. याच्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा हीच आपणास विनंती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर आपण सर्वजण या व्हिडिओला शेअर करा. व त्याचबरोबर आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी प्रचंड बदलणार आहे कांद्याचा बाजारभाव. पण एक ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्यामुळे एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणारे प्रचंड बदल आणि या प्रचंड बदलामागचं कारण जेव्हा आपण जाणून घेऊ, त्याचबरोबर आणखीन एक प्रश्न सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात निर्माण झालाय की एक ऑक्टोबर नंतर कांद्याच्या बाजारभावात जो प्रचंड बदल होणार आहे, तर या बदलामध्ये नक्की कांद्याचा बाजारभाव एक ऑक्टोबर नंतर वाढणार आहे की मग घटणार आहे? चला तर मग हे सर्व जे तुमचे प्रश्न या सर्वांचे आता एक एक करून देतो या ठिकाणी अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही सध्या बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव दबावात असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे नेपाळला जाणारा कांदा आता या ठिकाणी बंद झालाय आणि बांगलादेश किरकोळ स्वरूपात कांदा खरेदी करत आहे. पण आनंदाची वार्ता आहे की एक ऑक्टोबर पासून नेपाळ आणि बांगलादेश हे दोघंही कांदा खरेदी सुरू करणार.
यामागचं महत्त्वाचं कारण सांगतो. नेपाळमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की जेनजी सरकार होतं आणि त्यामुळे तिथं काय अडचण निर्माण झाल्या, तर अंतरिम सरकार हे स्थापन झालं आणि अंतरिम सरकार स्थापन झाल्यामुळं आता नेपाळ सरकार कांद्याची खरेदी सुरू करणार आहे आणि कांद्याची खरेदी नेपाळकडून सुरू झाली तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की बांगलादेशमध्ये अजिबात कांदा शिल्लक नाही, म्हणून बांगलादेशला एक ऑक्टोबर पासून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. या दोन अनुकूल कारणासह देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा लक्षात घ्या की आता दसरा आहे, त्यानंतर दिवाळी आहे आणि त्यानंतर छट पूजा, या असणाऱ्या सण उत्सवामुळे कांद्याची मागणी इथं पण वाढणार आहे. म्हणजे एक ऑक्टोबर नंतर कांद्याची मागणी देशांतर्गत बाजारात वाढणार आहे, एक ऑक्टोबर नंतर कांद्याची मागणी आंतरराष्ट्रीय बाजारात वाढणार आहे आणि पुरवठा दुसरीकडे कमी होत जाणार आहे. म्हणून मागणी आणि पुरवठ्यात खूप मोठा गॅप एक ऑक्टोबर नंतर येणार आहे आणि हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. याच तेजीमुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला दोन हजार आणि दिवाळीच्या आसपास जर बावीसशे तेवीसशे पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्रीचा विचार करत असाल तर जास्त टेन्शन घ्यायचं नाही. भविष्यात बिहारच्या निवडणूक आहेत म्हणून सरकार काही कांद्याचा बाजारभाव खूप जास्त वाढूच देणार नाही, म्हणून सतराशे अठराशेच्या आसपास कांदा भाव पोहोचला तिथून पुढे प्रत्येक त्याची टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपला होईल इथं फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा नक्की कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.